Manoj Jarange Patil आज परत उपोषणाला बसतायत. उपोषणाची तयारी पाहायला गेलं तर पूर्णपणे ही तयारी आता झालेली आहे आणि महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून जे मराठा बांधव आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये या अंतरवाली सराटीमध्ये दाखल होत आहेत. या उप सामूहिक उपोषणादरम्यान महिलांचा देखील समावेश या ठिकाणी होणार असल्याचं पाहायला मिळते. काय मागणी सामूहिक उपोषणामध्ये महिलांचा सहभाग तुमचा पाहायला?
हे पहा, मागणी म्हणून नाही ही, कारण आमचा तर विरोध आहे मनोज दादाला, कारण त्यांची तब्येत महत्त्वाची आहे आणि समाजासाठी ते महत्त्वाचे आहेत. विशेष म्हणजे गोरगरिबांसाठी मनोज दादा महत्त्वाचे आहेत. आणि आम्हाला आमची तर इच्छा आहे की मनोज दादाने उपोषणाला बसू नये म्हणून हे बरेच जण कालपासून सुद्धा आग्रह करत आहेत. पण दादांचा स्वभाव असा आहे, दादा हट्टी आहेत, कारण दादांचा अपमान बी जे पी सरकारनं गेल्या वर्षी केलेला आहे, यावर्षी बी बी जे पी सरकारच आहे. म्हणून दादा दादा
ते सरकार आहे, फक्त मुख्यमंत्री आता बदललेत.
एक मिनिट, मी तेच बोलायले त्यावरच की दादा तर हट्टी आहेत म्हणून दादासारखंच बी जे पी सरकार बी हट्टी आहे का काय? कारण गेल्या वर्षी दादांचा अपमान केला, मराठा समाजाचा अपमान केला, छत्रपती शिवरायांची शपथ घेतली, मग या वर्षी सुद्धा सत्तेमध्ये तेच सरकार आहे. गेल्या वर्षी देवेंद्र फडणवीस सारखं म्हणत होते एकनाथ शिंदे साहेबांच्या हातामध्ये आहे, आता मग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, आता मग एकनाथ शिंदे साहेब म्हणतील आता फडणवीस साहेबांच्या हातामध्ये आहे. असं बिलकुल करू नका आणि मराठा समाजाचा अंत पाहू नका. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या जीवाला काही झालं तर बघा मग कदापि, आता मी तर हे पुढचं बोलू शकत नाही, पण मनोज दादांची तब्येत महत्त्वाची आहे, मनोज दादा सर्वांसाठी महत्त्वाचे आहेत. म्हणून बी जे पी सरकारनं मुख्यमंत्र्यांनी जी मागणी आता आमचे दादा बोलतील ती मागणी आमची पूर्ण करावी हीच आमची अपेक्षा आहे. आणि यासाठीच ठिय्या सर्व मावळे मनोज दादा सोबत उपोषणाला बसणार आहेत, माता मावल्या मावळे सगळेच.
मनोज जरांगे पाटील यांची तब्येत साथ देत नाहीये, त्यांनी उपोषणाला बसू नये ही मागणी आहे.
नक्कीच असणार. आम्ही रात्रीपासून तेच बोलतो आणि आता पण आम्ही त्याच्यासाठीच बसलो की दादांना आमचं आग्रहाची विनंती आहे आणि विनंती पण करणार आहोत की दादा उपोषणाला बसू नका, कारण तब्येत साथ देत नाही आणि दादा आम्हाला महत्त्वाचे आहेत. त्याच्यासाठी आम्ही त्यांना आत्ता पण विनंतीच करणार आहोत. पण दादा फार हट्टी आहेत, ताई आत्ता म्हटल्या तसं, पण दादांचा हट्टच आहे की गरजवंत मराठ्यांसाठी अमर उप आमरण उपोषण केलं तर कुठंतरी सरकारला घाम फुटन. आता हे सातवं उपोषण आहे, पण सरकारने पण आमचा अंत पाहू नये आणि दादांच्या तब्येतीची काळजी करण्यासाठी आम्ही इथं लाखोने मराठ महाराष्ट्रातून लोक येऊन आम्ही दादांसाठी इथं पाठिंबा देण्यासाठी नक्कीच हजर राहणार.
कुणबी नोंदी वगैरे काही दिल्या गेल्या त्या संदर्भात काही थोडंफार समाधान व्यक्त होत आहेत एकनाथ शिंदेच्या कार्यकाळामध्ये जे काही थोडंफार का त्याच्यात थोडंफार का होईना समाधान आहे.
नाही नाही नक्कीच आहे. ज्या काही कुणबी नोंदी सापडल्या आणि ज्या न- सापडल्यानंतर जे काही सर्टिफिकेट दिले ते समाधानी तर नक्कीच आहोत, कारण जे दिलं ते दिलं.
सगळे सोयऱ्याची जी मागणी आहे ती आता महत्वाची.
सगळे सोयऱ्याची मागणी आहे ती महत्त्वाची आहे, पण जे काही आमचं ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण हवं आहे कुणबी नोंदीवरून, त्याच्या आणखीन गती मिळावी आणि त्याच्याकडे शासनाने लक्ष द्यावं हीच इच्छा आहे.
आणखीन बाकी इतर पण महिला आहेत, काय सरकारला काय इशारा असणार?
आमचा इशारा असा आहे, आम्ही रणरागिणी जिजाऊच्या लेकी आहेत, जेणेकरून आमचा मराठ्यांचा अंत बघू नये कुठल्या सरकारनी. गेलेलं सरकार पण हेच होतं बी जे पीचं, आताही सरकार बी जे पीचंच आहे, फक्त मुख्यमंत्री बदललेत. मग त्याकरिता आम्हाला आरक्षण द्यावं त्यांनी, आमचा अंत बघू नये. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांनी
महिलांनी आतापर्यंत कशा कशा पद्धतीमध्ये उपोषण आंदोलन?
आज मी मीराताई डावकर पाटील बोलते, बीड जिल्ह्यातून बोलते मी. तर आम्ही मनोजदादा ज्यावेळेस आम्ही ह्याला बसले होते त्यावेळेला आम्ही जेसीबीनी खड्डे खांदून चौघीजणी आम्ही स्वतःला अं, मातीमध्ये पुरून घेऊन आम्ही सहा तास बसलो होतो आम्ही, आणि वरतून पाऊस पडत होता. आम्ही सपोर्ट म्हणून आम्ही एवढं म्हणजे रणरागिणीनी आम्ही बसलेलो आहोत. तरीही सरकार कुठल्याच प्रकारचं कुठल्या हृदयाचं आहे, प्रत्येक येणारं सरकार असंच म्हणावं लागेल आता की आम्हाला का आरक्षण देईना, एवढं विटीच का धरतंय? म्हणजे प्रत्येक समाजाला आरक्षण द्यायलंय, पण आम्ही मराठ्यांचं आमचंच आरक्षण आम्हाला द्या म्हणतोय आम्ही, आमच्या ताटातलं आम्हालाच द्या.
सगळे सोयऱ्याची जी मागणी आहे, सगळे सोयऱ्याची जी मागणी आहे तीच प्रमुख मागणी आहे.
सगळे सोयऱ्याची जी मागणी आहे मनोजदादांनी जी केलेली आहे तीच मागणी आमची रास्त आहे आणि आम्हाला तेच आरक्षण देण्यात यावं, हीच आमची कळकळीची विनंती आहे सरकारला.
ठिकाणी पाहिलं गेलं तर या सामूहिक उपोषणामध्ये महिलांचा देखील समावेश आपल्याला पाहायला मिळतोय आणि इकडे बरेच कानाकोपऱ्यातून आलेले. काय दादा, तू तरुण नात्याने उपोषणामध्ये, सामूहिक उपोषणामध्ये सहभागी असणार आहे?
हो, मी संतोष कदम, राहणार धामदरकर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. जे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जे मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आम्ही इथं आमरण उपोषण करण्यासाठी आलेलो आहोत.
उपोषणाची जी काही म्हणजे कशा कशा पद्धतीमध्ये तयारी करून आलेत, कपडे वगैरे सगळ्याला सगळे
सगळं जे लागेल ते साहित्य आपलं असं घेऊन आलो, आथरायचं पांघरायचं सोबत घेऊन आलो आहे.
अच्छा, उबदार कपडे वगैरे सगळे घेऊन आला. दादा तुम्ही कुठून आला?
आम्ही नांदेड, तालुका अर्धापूर, देगाव.
नांदेड म्हणून. काय हे सातवं उपोषण मनोज जरांगे पाटील यांना करावं लागतंय, आता सरकारला काही इशारा असणार आहे किंवा सरकारकडे काही मागणी असणार आहे?
सरकारला एवढीच विनंती आहे की आरक्षण देऊन टाकायचं. हो.
जालना जिल्ह्यामध्ये उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे हे पण येणार आहेत दादा.
अ?
उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथजी शिंदे हे येणार आहेत. या
अ, त्यांनी या ठिकाणी पण अ, उपोषणा ठिकाणी पण यावं आणि आम्हाला आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा.
तर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेले हे मराठा बांधव आहेत आणि या सामूहिक उपोषणादरम्यान त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आणि सहभाग जो आहे तो आता मराठा बांधवांचा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या सामूहिक उपोषणादरम्यान पाहायला मिळतोय. एकीकडे पाहायला गेलं तर ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील बसणार आहेत त्यांच्या बसण्याची व्यवस्था जी आहे ते अंतरवाली सराटीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र या दरम्यान आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्योदय मीडिया, अंतरवाली सराटी.